नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे, मी उद्योजक होणारच तर्फे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, असेच आपण काही वस्तू घेण्यासाठी आलेलो आहे इथे. तर मला त्या एक काकी दिसल्यात ज्या रस्त्याच्या कडेला बसून आपल्या वस्तू विकतात. तर त्यांची जिद्द बघून आपल्याला त्यांना काही प्रश्न विचारावेसे वाटलेत. तर चला तर मग त्यांच्याशीच आपण भेटून चर्चा करूया. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत भांडूपमधील गाढव नाका येथे. तर या काकींना आपण भेटूया. नमस्कार काकी.
नमस्कार.
काकी, किती वर्ष झाली या व्यवसाय करताय?
10-12 वर्ष झाले.
10-12 वर्ष. तुम्ही राहायला भांडूपमधल्या जात का? ओके. तर कशी सुरुवात झाली होती या व्यवसायाची?
लसूण पासून झाले.
अच्छा, हाच व्यवसाय करावा असं कसं आलं तुमच्या मनामध्ये?
हे पण चालतं थोडं, लसूण पण चालतं, कांदा बटाटा सगळं होतं मला.
सगळं असतं का तुमच्याकडे? मंडळी, आपल्याला आता तरी कचऱ्याच्या पिशव्या आपण ज्या वापरतो त्याच दिसत आहेत इकडे काकींकडे. तर या व्यवसायामध्ये तुम्हाला कसा नफा वगैरे होतो, कसं काय हे आहे तुमचं?
होतं ना, लसूण याच्यामध्ये 500-600 रुपये भेटतात, लसूण मध्ये 1000-1500 रुपये भेटतात.
अच्छा, तर काकी, तुम्हाला याच्या मागे तुमच्या कुटुंबाचा सपोर्ट कसा आहे?
मला कोणाचा सपोर्टच नाहीये.
अच्छा, मग या व्यवसायासाठी तुम्ही भांडवलाचं कसं काय नियोजन केलं होतं?
माझा दागिना गहाण ठेवून चालू केले.
दागिना गहाण ठेवून का? अच्छा, खूप स्ट्रगल करून तुम्ही हा व्यवसाय करता आहात. तर नक्कीच तुमच्या व्यवसायाला यश मिळो अशी आमची सदिच्छा. तर काकी, हा व्यवसाय करताना तुम्हाला खूप अडीअडचणी आल्या असतील, तर त्याच्यातून तुम्ही शिकून पुढील तरुण पिढीला काय संदेश द्याल?
व्यवसाय यायला पाहिजे.
तर मंडळी, काकींची ही जिद्द बघून आपल्यालाही मी असं सांगू इच्छिते की त्यांच्याकडूनच खरेदी करा मंडळी आणि त्यांच्या व्यवसायाला नक्की प्रतिसाद द्या. तर धन्यवाद.